गळतग्याच्या सुमित रुग्गेने पटकावले राज्यात पाचवे क्रमांक. गळतगा, तालुका निपाणी येथील सुपुत्र व माजी तालुका पंचायत सदस्य वर्धमान रुग्गे यांचे सुपुत्र सुमित वर्धमान रुग्गे याने नुकत्याच झालेल्या बारावी परीक्षेमध्ये राज्यात पाचवा क्रमांक घेऊन उत्तीर्ण झाला आहे. त्यामुळे त्यांचे गळतगा आणि परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. सुमित वर्धमान रुग्गे हा मुडबिद्री अल्वाज महाविद्यालयात शिकत होता. नुकतेच बारावीचा निकाल लागला असून सुमित रुग्गे याने राज्यात पाचवा क्रमांकाने उत्तीर्ण होऊन गळतगा गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. त्याने इंग्रजी विषयात शंभरपैकी अठ्ठ्याण्णव, हिंदीमध्ये शंभरपैकी शहाण्णव, बिझनेस स्टडीजमध्ये शंभरपैकी नव्याण्णव, अकाउंटन्सीमध्ये शंभरपैकी शंभर, स्टडीजमध्ये शंभरपैकी शंभर व बेसिक मॅथ्स या विषयात शंभरपैकी शंभर असे गुण मिळवले आहे. त्याने सहाशेपैकी पाचशे त्र्याण्णव गुण घेऊन राज्यात पाचवा क्रमांक मिळवला आहे. त्यामुळे सुमित वर्धमान रुग्गे व वर्धमान रुग्गे यांचे परिसरातून कौतुक करण्यात येत आहे.